खासदार केसरी मैदानातला सेमी एक, एक नंबरचा मान आहे पाच लाख रुपयाचा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमी एक पळतोय. लढत आहे. इकडे एकला वाखरी, दोनला वडकी, तीनला सुसगावकर, चारला पुणे, पाचला फलटणकर. अतिशय सुंदर अशी लढत लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली. मध्ये कोणी पळत यायचं नाही. अय स्क्रीनवर चढलेले या खाली या. वेळ लागला तरी चालेल, सगळं चेक करा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुज आणि तीनशे हडपसर मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.